नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे लातूर जिल्ह्यातून. लातूर शहरामध्ये अवघ्या 6 वर्षाच्या मुलीला गळफास लावून बापाने संपवलं. त्यानंतर बापाने ही गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना लातूर शहरात घडली आहे. या घटनेनं लातूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. लातूरच्या मार्केट यार्ड लगत असलेल्या मोतीनगर भागातील एका 35 वर्षाच्या वडिलाने आपल्या 6 वर्षाच्या मुलीस बेडशीटनं गळफास देऊन तिला ठार केलं आणि स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या प्रकरणानं या परिसरात खळबळ व्यक्त करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की मार्केट यार्डच्या दक्षिण गेटच्या समोर भुतडा कुटुंब राहतं. यांचे याच परिसरात कोरे गार्डमध्ये इल्लीगृह आहे. अभय लखन भुतडा वय वर्ष 35 हा इल्लीगृहातून जवळच असलेल्या घरी आला. मुलीला इडली देतो आणि शाळेत नेऊन सोडतो असं कारण त्यांनी सांगितलं. घरी आल्यानंतर त्याच्या मनात कोणता राग होता, काय कारण होतं माहिती नाही, परंतु आपल्या पोटच्या 6 वर्षाच्या मुलीस अगोदर गळफास देऊन तिला ठार केलं आणि स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार का घडला, या प्रकरणामागे नेमकं काय कारण आहे हे अद्यापही स्पष्ट झालं नाही. भुतडा परिवार मोठा असून त्यांची या परिसरात मोठी इमारत आहे. बहुधा आर्थिक कारणातून असा निर्णय घेतला असावा असं भुतडा कुटुंबांनी सांगितलं आहे. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. त्यानंतर गुन्हा दाखल होईल. या घटनेमागे नेमकं कारण काय हे पोलीस तपासातच निष्पन्न होईल असा अंदाज लावण्यात येत आहे. या घटनेच्या वेळी अभय भुतडा यांची पत्नी याच परिसरात असलेल्या माहेरी गेली होती असेही सांगण्यात येत आहे. या घरातून वडील व मुलीचे प्रेत बाहेर काढत असताना परिसरात उपस्थित महिला पुरुष यांनी हळहळ व्यक्त केली आहे.